अकोल्यातील शिवनी येथील हनुमंत विद्यालयाजवळच्या नाल्यात सायंकाळी एक मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. MIDC पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तपास सुरू केला असून घातपाताचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. अकोला शहरातील MIDC police station अंतर्गत येणाऱ्या हनुमंत विद्यालयाजवळच्या नाल्यात आज सायंकाळी एक मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर मृतदेह सापडल्याची माहिती मिळताच MIDC police घटनास्थळी तातडीने पोहोचले. प्राथमिक तपासानंतर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी अकोला सर्वोच्च रुग्णालयात पाठवला. मृत व्यक्तीच्या अंगावरील टी शर्टवर शिवसेना वसाहत असे लिहिलेले आहे. हा कोणत्या वादाचा भाग आहे की आणखी काही, याचा तपास पोलीस करीत आहेत. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी परिसरातील नागरिकांकडून चौकशी सुरू केली असून मृत्यूचे नेमके कारण आणि संपूर्ण परिस्थिती लवकरच समोर येईल अशी अपेक्षा आहे. घटनेच्या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती, तर नागरिकांमध्ये विविध चर्चांना उधाण आले आहे. सदर मृत्यू हा अपघात आहे की घातपात, याचे नेमके उत्तर तपासांती समोर येईल. त्यामुळे या प्रकरणातील पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष लागले आहे.